आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षातर्फे विशाल पाटील यांनी निवडणूक लढवावी, जैलाबदिन शेख. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षातर्फे निवडणूक लढवावी असे आवाहन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबदिन शेख यांनी केले आहे. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशाल पाटील यांच्या उमेदवारीवरून महाआघाडीत बिघाडी होण्याची चिन्हे दिसत आहेत. काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघाला काँग्रेसपासूनच वंचित ठेवण्याचा प्रकार होत आहे. वसंतदादा घराण्याने जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, परंतु आज उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या कैलासवासी वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारीपासून दूर ठेवण्याचे काम होत आहे. हा त्यांच्यावर अन्यायच आहे. विशाल पाटील यांना न्याय देण्यासाठी दोन पावले पुढे येऊन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सांगली लोकसभा निवडणूक लढवावी अशी विनंती वजा खुले पत्र विशाल पाटील यांना सांगली जिल्हाध्यक्ष शेख यांनी पाठवले आहे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जपणारा पक्ष आहे. याच विचारांचा वारसा जोपासणारे वसंतदादा घराणे असून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आपल्यास उमेदवारी देण्यास इच्छुक आहे. विशाल पाटील यांनी उमेदवारी स्वीकारल्यास पक्षाचा पूर्ण पाठिंबा असून पक्षाचे हजारो कार्यकर्ते त्यांच्या विजयासाठी दिवसरात्र एक करतील व त्यांना लाखोच्या मतांनी निवडून आणतील असा विश्वासही यावेळी जिल्हाध्यक्ष शेख यांनी दर्शविला. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
विशाल पाटील यांना विनंती वजा निमंत्रण पत्र आज मी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचा सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्याने देत आहे. माननीय विशाल पाटील यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे कडून निवडणूक लढवावी असं आमचं मत आहे. कारण विशाल पाटील, आपण काँग्रेसला अनेक वर्ष आपण काम केलेलं आहे. आज वास्तविक बघता आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे आणि आपल्याला काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीपासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि आपल्यावर हा अन्यायच होत आहे. तर आपल्यावर अन्याय दूर करण्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी दोन पावले पुढे घेऊन आपल्याला उमेदवारी देण्यासाठी आम्ही इच्छुक आहे. तर आपण सांगली लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडून आपण लढवावी हे विनंती वजा पत्र आम्ही आपल्याला देत आहे आणि आमचं सहानुभूती पत्रक आपण स्वीकारून येणारे लोकसभा हे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपण लढवावी हे मी जे जिल्हाध्यक्ष या नात्याने जयलाभ शेख आपणास विनंती करत आहे आणि हे आपल्याला खुलं पत्र पाठवत आहे आणि प्रसाद माध्यमातून आपल्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, वृत्तपत्र माध्यमाने हे आमचे पत्र विशाल पाटील यांच्यापर्यंत पोचवावं, हेच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.